हा ग्लास म्हणजे आता तुम्हाला वाटत असेल की सर शिकलेला माणूस, जिल्हा परिषदेला नोकरी असताना हा एवढा रस्त्यावरती का बोंबलतोय? रस्त्यावरती का बोंबलायची गरज आहे? अहो, सगळ्याला माहीत आहे, नारळ पाणी रोडवरती त्या ठिकाणी नेतं, नारळ पाणी 50 रुपयाला मिळतं, नारळ पाणी बोंबलू लागलंय, नारळ पाणी प्या, नारळ पाणी प्या, पण आपण नारळ पाणी प्यायला तयार नाही. त्या नारळ पाण्यानं प्यायल्यानंतर प्लेटलेट कमी होतात. पण सगळ्याला माहीत आहे बघा, गल्ली बोळामध्ये हे पाणी कुठं मिळतं? हे गल्ली बोळामध्ये आपण हुडकत जाऊन पाणी पितोय. म्हणून आज मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय, मी आज तुम्हाला तुमच्यासाठी एक सांगेन, सांगा मी काय करू, केमिकलच्या गोळ्या खाऊन या माझ्या किडन्या खराब करू, सांगा मी काय करू, आयुर्वेदाचा वापर करून या मी निरोगी राहू, सांगा मी काय करू. माझं सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की आज केमिकलच्या गोळ्या खाऊन पोटामध्ये जाळ येऊ लागलाय, म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं. आता हा ग्लास मी या ठिकाणी तुमच्या समोर ठेवतोय. आता तुम्हाला वाटतं की खरंच या ग्लासामध्ये जसा बदल झाला, मी काय म्हणले तुम्हाला, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, प्रत्यक्षामध्ये डेमो दाखवतो या ठिकाणी. ग्लासामध्ये जसा बदल झाला तसं खरंच तुळशीचं पाणी पिल्यानंतर पोटामध्ये बदल होतो का? तर तुमच्यातलाच एक व्यक्ती माझ्या समोर यायचंय, आपण त्यांच्यावरती प्रयोग करतोय किंवा खरंच यांच्यामध्ये होतं का? या, चला, एक जण या, कोणी या सर, सर या, आपण या सर, या, या कुणी या, काहीच नाही सर, याच्यामध्ये आपण आयुर्वेदाचं आहे. बंद करा सर, तेवढं झालं, स्टॉप करा, ती स्टॉप.